पालघर जिल्हा परिषदेमध्ये एका दरोडेखोर ठेकेदाराची बोगस बिल काढली नाहीत म्हणून शाखा अभियंत्याची तडकाफडकी बदली करण्यात आलेली आहे. ते पालघर जिल्हा परिषद या ना त्या कारणाने सतत गाजत असते. तिथे भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कारवाई होत नाहीये, मात्र भ्रष्टाचार केला नाही म्हणून कारवाई झाल्याचं हे पहिलंच उदाहरण आहे. विषय आहे गारगाव जिल्हा परिषदेच्या गटातील कामांचा. या गटामध्ये आमदाराच्या पीएने अक्षरशः हैदोस घातलेला आहे. त्या भागात मंजूर होणारी सगळी कामं ही आपल्यालाच मिळायला हवीत या हेतूने तो तिथे दरोडेखोरी करत असतो, अधिकाऱ्यांच्या नावावर पैसे उकळत असतो. जे कामं वाटप करताना आलेली जी कामं आहेत, मंजूर करून आलेली, इतरांनी आणलेली जी कामं आहेत ती तिथल्या कार्यकर्त्यांना वाटप करताना त्यांच्याकडनं मग प्रमा आणण्यासाठी पैसे पाहिजेत, जेईला द्यायचे आहेत, डीला द्यायचे आहेत, कलेक्टरला द्यायचे आहेत, सीओला द्यायचे आहेत, असं सांगून त्यांच्याकडनं टक्केवारी उकळली जाते. खरं तर कुठल्याही अधिकाऱ्याला हा दरोडेखोर ठेकेदार पैसे देत नाही, मात्र अधिकाऱ्यांच्या नावावर तो पैसे उकळतो, ती कामं विकतो आणि बरीचशी कामं ही स्वतःच करण्याचा प्रयत्न करतो. मध्यंतरी जिल्हा परिषदेमध्ये काही कामांचं वाटप झालं. काम वाटपामध्ये ती कामं एका ठेकेदाराला लागली, मात्र ते सहन झालं नाही की माझ्या एरियामध्ये बाहेरची लोक येऊन कसं काम करतात, म्हणून एका रात्रीत जाऊन त्यांनी काम केलं. जे सरळ सरळ रस्त्यावर त्यांनी कार्पेट टाकलं. त्या कामाची ओगदा ग्रामपंचायतीमधल्या ग्रामस्थांनी तक्रार केली. तसाच प्रकार त्यांनी परली झेडपी शाळेकडे जाणारा रस्ता जो दहा लाखाचा आहे तिथेही ते काम त्यांनी नियमानुसार केलं नाही. ओगदा गावठणपाडा जोड रस्ता सुधारणा करणे नऊ लाख नव्याण्णव हजारचं हे काम होतं, हेही एका रात्रीत त्यांनी करून टाकलं. आणि ते बिल रेकॉर्ड करण्यासाठी त्यांनी वाकोडे नावाच्या शाखा अभियंत्यावर दबाव आणला. वाकोड्यांचं म्हणणं होतं की मी ते काम बघितलेलं नाहीये, मी लाईन आउट दिलेली नाहीये आणि काम कसं झालं ते मला माहित नाही, तुम्ही नेऊन मला काम दाखवा, जर काम ते नियमानुसार झालं असेल तर मी बिल देईन. म्हणून त्यांनी डेप्युटी इंजिनियर निमजेंकडे तक्रार केली. निमजेंनीही ऐकलं नाही की अशा प्रकारची कामं आम्ही आता करणार नाही. यापूर्वी गारगाव जिल्हा परिषद गट एवढा गाजलेला आहे की ते बोगस बिलं काढल्यानंतर सात अधिकाऱ्यांवर कारवाई झाली. आता हा दरोडेखोर ठेकेदार काय करतो, याच्या नावावर कामं नसतात, कुठल्या तरी सुशिक्षित बेरोजगार अभियंत्याच्या नावावर किंवा कुठल्या तरी एजन्सीच्या नावावर कामं घेतो.
ती कामं न करताच बिलं काढण्याचा प्रयत्न करतो, आमदाराचा दबाव येतो आणि ती बिलं निघाल्यानंतर अडकणारे जे असतात ते एजन्सी अडकतात, सुशिक्षित बेरोजगार अडकतात, जेई डी ई अडकतात. हा मात्र नामनिराळ राहतो. हे मागे जो बावन्न कोटींच्या बोगस बिलांचा याचा जो भ्रष्टाचार निघाला त्याच्यामध्ये सात अधिकारी अक्षरशः काहीही कारण नसताना त्यांनी एकही रुपया याच्याकडून घेतला नव्हता का हा त्याला दिला नव्हता, यांनी हा देतही नाही कोणाला पैसे दिला नव्हता, मात्र त्यांच्यावर कठोर कारवाई झाली आणि म्हणून अधिकारी आता ही बोगस कामं करायचं टाळतात. यावेळेस तेच झालं. वाकोडे आणि निमजे या दोघांनी ही बोगस बिलं काढण्याचा नकार दिला. त्याच्यानंतर अडाणी सभापतीने जिल्हा परिषदेमध्ये तक्रार केली. आता ही चौथी पास सभापती, कामं कशी होतात, काय होतात, काय करावं लागतं काही माहित नाहीये. मात्र नवरा सांगतोय तेवढंच करायचं, मग तो जे सांगेल ते केलं जातं. तक्रार केली. आता जिल्हा परिषद किती फास्ट आहे, म्हणजे खरं तर तिथल्या सगळ्या सभापतींना, अध्यक्षांना, उपाध्यक्षांना मला विचारायचं आहे की ज्यावेळेस भ्रष्टाचाराच्या तक्रारी होतात तेव्हा तुम्ही चौकशी लावता, कागदांची नाचवा नाचव करता, अधिकारी पैसे घेऊन मोकळे होतात, भ्रष्टाचारांना पाठीशी घालतात. म्हणजे अजूनपर्यंत भ्रष्टाचारांवर कारवाई केल्याचं एकही उदाहरण नाही जिल्हा परिषदमध्ये. म्हणजे पहिलं उदाहरण असेल की भ्रष्टाचार न केला म्हणून त्याची बदली केली, म्हणजे कुठल्याही अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही. मग इथे सहा तारखेला तक्रार आहे, सहा तारखेला आदेश निघतो आणि सात तारखेला म्हणजे दुसऱ्याच दिवशी चोवीस तासाच्या आत त्या वाकोडे, एस के वाकोडे नावाच्या कनिष्ठ अभियंत्याच्या हातात बदलीची ऑर्डर दिली जाते. हे पूर्ण महाराष्ट्रात किंबहुना देशभरामध्ये मार्च चालू असताना असे तडक्या फडकी बदल्या कोणाची होत नाहीत. मात्र इथे अडाणी सभापतीने पत्र दिलं आणि चोवीस तासाच्या आत त्या वाकोड्यांना बदललं. बरं, ते वाकोड्यांना बदललं, काही हरकत नाही, पण बदली करण्याची काही प्रक्रिया असते की नाही? जर तक्रार केली असेल तर त्या तक्रारीची शहनिशा करायला नको का? मात्र अशा प्रकारची कुठलीही शहनिशा केली नाही, चौकशी केली नाही, फक्त तक्रार आली. आता या अडाणी सभापतीच्या तालावर जिल्हा परिषदेचे अधिकारी का नाचतात हे मोठं रहस्य आहे. कारण एवढे सुशिक्षित सभापती तिथे चांगले आहेत, अभ्यासू लोक आहेत, असं असताना म्हणजे जे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम हे गेले अनेक वर्षात राजकारणामध्ये आहेत, पण त्यांच्याकडे वारंवार तक्रारी करून सुद्धा अधिकारी हलत नाही आहेत. आणि इथे मात्र चोवीस तासाच्या आत ऐकलं जातं. म्हणजे निमजे डेप्युटी इंजिनियर त्यांचीही बदली करायला सांगितलं होतं, नशीब ते डेप्युटी इंजिनियरला बदललेलं नाहीये.
वाकोड्यांना बदललं आणि त्यांच्या जागी त्यांना सोयीस्कर असणारा जो शाखा अभियंता, कनिष्ठ अभियंता आहे एस के बोडके, त्याला आणलं. म्हणजे याच्या आधी गांगुर्डे नावाचा ग्रामसेवक असाच मागून घेतला आणि त्या ग्रामसेवकाच्या माध्यमातून वाटेल तेवढा भ्रष्टाचार त्या ग्रामपंचायतींमध्ये केला. आता तीच परिस्थिती बोडके नावाच्या कनिष्ठ अभियंत्याला तिथे मागवलंय, त्याची बदली करून घेतले आणि ही बोगस बिलं रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न चाललाय. माझी सीओंना विनंती आहे की तक्रार करणारे अडाणी असतील, चौथी पास असतील, तुम्ही शिकलेले आहात, बदल्या कशा होतात, तक्रारीची शहानिशा कशी करायची असते याची चौकशी तर करायची असते. म्हणजे झेडपीचं जे काही कारभार चालतो तो कोणत्या नियमानुसार चालतो? म्हणजे कुठल्याही सभापतींनी तक्रार केली की लगेच त्यांची बदली करायची. पुन्हा ही तक्रारदार खोटे उभे केले की आमच्याकडनं ही लोक पैसे मागतायत. पहिली गोष्ट, हे दरोडेखोर ठेकेदार अधिकाऱ्यांच्या नावावर पैसे उकळतात, कुठल्याही अधिकाऱ्याला एक रुपयाही देत नाहीत. म्हणजे कुठल्याही जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्याला जर विचारलं का यांनी पैसे दिलेत का, तर एकही रुपया ही लोक देत नाहीत आणि बोगस बिलं रेकॉर्ड करून घेतात. ही ऑर्डर काढण्यापूर्वी तिथले जे कार्यकारी अभियंता जे आहेत त्यांनी जरा खुर्चीवरून उठल्या असत्या आणि फक्त दोनच कामं दावा असा. माझं त्यांना म्हणणं आहे की बाकी त्यांची बारा कामांची बोगस बिलं त्यांनी पंचायत समितीमध्ये काढण्याचा प्रयत्न केलाय, ती बारा कामं राहू द्या, फक्त दोन कामं मी सांगतोय. ओगदा गावठणपाडा जोड रस्ता सुधारणा करणे नऊ लाख नव्याण्णव हजार. तो रस्ता तिथे कार्पेट मारलेला आहे, एका रात्रीत ते काम झालंय. तुमचा जेई जो वाकोडे आहे तो त्या कामावर गेलेला नाहीये, त्यांनी लाईन आउट दिलेली नाहीये. ज्या सुभेच्या नावावर ही काम आहे, जी एजन्सी आहे तिलाही हे काम माहित नाहीये ते काम कुठे आणि कोणी केलंय. दुसरं काम आहे परली झेडपी शाळेकडे जाणारा रस्ता तयार करणे. ही दोन्ही कामं जर तुमची नियमानुसार झाली असतील आणि तर त्यांना बिल दिलं जात नसेल तर वाकोड्यांना निलंबित केलं पाहिजे. पण ते जर काम केलं नसेल, नियमानुसार जर ते नसेल आणि ते काम करायला जर नकार दिला असेल तर तुम्ही कोणत्या अधिकारामध्ये या अधिकाऱ्यांच्या बदल्या करता? म्हणजे फक्त अधिकाऱ्यांवर दबाव टाकायचा, पैसे उकळायचे, या अडाणी सभापतींना पाठीशी घालायचं, म्हणजे मला तो एक मोठं जिल्हा परिषदेतलं रहस्य आहे का ते का पाठीशी घालतात हे अधिकारी, का त्यांच्या बोटावर तालावर नाचतायत, एकदा शोधावं लागेल. पण अशा पद्धतीच्या चोवीस तासाच्या आत तुम्ही जर बदल्या करायला लागले तर त्या भागाचा विकास खुंटेल. मार्च तोंडावर आहे, आज मोठ्या प्रमाणावर तिथे बोगस कामं चालू आहेत हे उघडकीस आलंय. कामांचं डुप्लिकेशन आहे, एकच कामाची बिलं चार चार वेळा याच लोकांनी काढलेली आहेत. हे एवढं मोठं प्रकरण झालेलं असताना सुद्धा पुन्हा जेईना तुम्ही खोटी बिलं रेकॉर्डिंग करायला लावता आणि ती जर बिलं रेकॉर्ड केली नाही तर त्यांची बदली करता. हा काय प्रकार आहे? आणि म्हणूनच जिल्हा परिषदेमध्ये जे सुज्ञ सदस्य असतील, जे हुशार सभापती असतील, त्यांनी जरा या प्रकरणामध्ये लक्ष घातलं पाहिजे. गारगाव जिल्हा परिषद गटामध्ये पुन्हा एकदा भ्रष्टाचाराने थैमान घातलेला आहे. पीडब्ल्यूडी मध्ये तोच प्रकार सुरू झालाय. पीडब्ल्यूडीची सगळी कामं घेण्याचा प्रयत्न झालाय. काही कामं त्यातली विकलीत, कार्यकर्त्यांना दिलीत, कार्यकर्त्यांकडून पैसे उकळलेत. ह्या सगळ्या गोष्टींची चौकशी झाली पाहिजे, शहानिशा झाली पाहिजे, नाहीतर मोठा उद्रेक होईल. आज करप्टेड अधिकारी, करप्टेड ग्रामसेवक त्या भागामध्ये आणून जो काही नंगानाच सुरू आहे तो थांबला पाहिजे. म्हणजे खरं तर आमदारांनी भानावर यायला पाहिजे की हा काय प्रकार आहे. म्हणजे आमदार वाटेल तशी पत्र देतो, आमदार यांच्या बोलण्यावर चालण्यावर जसं सांगतील तसा वागतो आणि त्याचा गैरफायदा अशा पद्धतीने घेतला जातो. आणि म्हणून जिल्हा परिषदेने तरी हे अशा प्रकारांना बळी पडू नये. आणि माझी सीओंना विनंती आहे, तर खरोखर त्या वाकोड्यांची किंवा निमजेंची काय बदली नाही, त्यांना निलंबित करा. आमचं तर म्हणणं त्यांच्याबद्दल काही नाहीये, पण एकदा जाऊन ते रस्ते बघा, ते कशा पद्धतीने केलेले आहेत. जो कोणी सुशिक्षित बेरोजगार अभियंता आहे, एजन्सी ज्याची आहे, त्याला तिथे बोलवा, त्यांनी कधी काम केलंय ते त्याला विचारा. जे एका रात्रीत रस्ते केले जातात ते रस्ते टिकत नाही आहेत. म्हणजे आदिवासी भाग आहे, आदिवासी विभाग आहे, त्या विभागामध्ये लोकांना इस्टिमेट कळत नाहीये, हे इस्टिमेट दाखवत नाही, यांची दहशत सुरू आहे. दहा पंधरा पोरं घेऊन जायची, दादागिरी करायची आणि रस्ते करून घ्यायचे, हा प्रकार यापूर्वी सुरू होता, याच्या पुढे तो चालणार नाहीये. आणि म्हणून जिल्हा परिषदेच्या सीओंनी जरा भानावर यावं आणि ह्या अशा पद्धतीने बदल्या होणाऱ्या असतील तर त्या रोखल्या जाव्यात आणि खऱ्या अर्थाने जे भ्रष्टाचारी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी आणि तात्काळ त्या ओगदा गावठणपाडा रस्त्यावर तुमच्या अधिकाऱ्यांना पाठवा. जर खरोखर तुमच्या नियमानुसार जर तो रस्ता झाला असेल तर वाकोड्यांना निलंबित करायला काहीही हरकत नाही. मात्र मार्चच्या तोंडावर तुम्ही अशा पद्धतीने बदल्या करणार असाल, तुम्ही जर दबावाने एखाद्या अधिकाऱ्याला, कनिष्ठ अभियंत्याला तिथे आणून त्याच्या मार्फत जर असा भ्रष्टाचार करणार असाल तर तो तुमच्या अंगास आल्याशिवाय राहणार नाही.